कोणतंही शेती पीक हे प्राथमिक अवस्थेत असताना त्याची योग्य देखभाल केली तर पुढे जाऊन ते जास्त उत्पन्न देते. लावणीपासून ते पीक उत्पादन जोम धरेपर्यंत शेतकरी राजा त्याला त्याच्या लेकराप्रमाणे सांभाळतो. त्याच्या विविध अवस्थेत त्याची जीवापाड काळजी घेतो. ऊस लागवडीदरम्यान अशी काळजी घेणाऱ्या शेतकऱ्यांच्या माहितीत अधिक भर पडावी असाच हा आपला आजचा प्रश्न. ऊसाचा फुटवा चांगला येण्यासाठी काय करावे?
ऊस उत्पादनामध्ये जोमदार फुटवे ही फार महत्त्वाची भूमिका आहे. त्यासाठी या प्रश्नासंदर्भात मी सविस्तर असं मार्गदर्शन करतो. शेतकरी बंधूंनो, ऊसाचा चांगला जोमदार फुटवा निघणं व तेही लवकर अथवा योग्य वेळी निघणं हा यशस्वी ऊस उत्पादनामधला पहिला मैलाचा दगड आहे. शेतकरी मित्रांनो, ऊस उत्पादक शेतकरी याच कारणानं चिंतित असतो. ऊसाचा फुटवा लवकर व चांगला निघण्यासाठी पहिली महत्त्वाची अट आहे की पिकाची मुळी लवकर व जोमदार निघाली पाहिजे. कारण ऊसाच्या मुळीद्वारे पोषक घटकांच्या पुरवठ्याबरोबरच एक महत्त्वाचं काम होत असतं आणि ते म्हणजे ऊसाचा फुटवा लवकर व जोमदार निघण्यासाठी लागणारं संजीवक हे पिकाच्या मुळीतच तयार होत असतं. त्यामुळे ज्या पिकात पिकाची मुळी कमजोर व संख्येने कमी त्या ठिकाणी फुटवा निघण्यात व त्याचा जोम चांगला निघण्यात अडचणी येत असतात. म्हणजेच आपले पहिले लक्ष हे असले पाहिजे पिकाची मुळी चांगली फुटणे म्हणजे सुटणे. यासाठी आपण खालील महत्त्वाच्या गोष्टी केल्या पाहिजेत, जसं की जमिनीची चांगली मशागत करणं महत्त्वाचं आहे, सेंद्रिय खतांचा वापर आपण केला पाहिजे, उत्तम पाण्याचं नियोजन केलं पाहिजे आणि क्रॉपटेक खताद्वारे खतांचं नियोजन हे संतुलित केलं पाहिजे आणि नत्र खताचा पुरवठा देखील आपण चांगला केला पाहिजे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, भेटूयात आपण उद्या पुढील प्रश्नाच्या उत्तरासाठी.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या महाधन चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि यशाचा महामार्ग जाणून घ्या. आणि हो, नोटिफिकेशन बटनावर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा.